पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत.
माजी नगरसेवक तथा शिवसेना उपशहर प्रमुख मोहन उगले यांच्या संकल्पनेनुसार शिवसेना ठाणकरपाडा विभागीय शाखेच्या वतीने प्रभागातील विविध गृहसंकुलांना स्वच्छतेच्या दृष्टीने कचऱ्याचे डबे वाटप करण्यात आले. या डब्यांमुळे कचऱ्याचे ओला आणि सुका कचरा असे वर्गीकरण करण्यास मदत होईल. याप्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, महिला शहर प्रमुख नेत्रा उगले, शिवसेना युवासेना सचिव वैभव भोईर, उपशहर प्रमुख मोहन उगले, विभाग प्रमुख अनंत पगार, शाखा प्रमुख शरद आव्हाड, नितीन कदम, उपशाखा प्रमुख संदीप पगारे, उमेश भुजबळ, पिंटू दुबे, महिला आघाडी विजय सिंग आदी पदाधिकारी उपस्थित होते. पॅनल क्रमांक सात प्रभागातील उर्वरित राहिलेल्या साई विहार, निळकंठ व्हॅली, निळकंठ धारा, सागर हेरिटेज, देवी विहार, श्रीकांत सदन या सोसायट्यांना व गणेश बेतुरकर यांना सुका कचरा, ओला कचरा वर्गीकरणाचे डबे वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी विभागातील सर्व नागरिकांना मार्गदर्शन केलं. कचऱ्याचे ओला कचरा, सुका कचरा असे वर्गीकरण केल्यास प्रभागात स्वच्छता राखण्यास मदत होणार असल्याचं मोहन उगले यांनी सांगितलंय. प्रदीप मोरे यांनी सर्वांचे आभार मानले.
जांभळा अशा पद्धतीने त्यांनी आता या ठिकाणी वाटप केलेले आहे. बंधूंनो, ही शाखा जी आहे ही कल्याणमध्ये सर्वात कार्य करणारी शाखा म्हणून ओळखली जाते. मोहन उगलेच्या रूपाने या ठिकाणी सातत्य जे आहे कामाचं ते सतत सुरू असतं. अनेक प्रकारचे लोकोपयोगी कामं जी आहेत हे मोहन उगले या ठिकाणी करत असतो. ऍक्च्युली खरं तर मला त्याचा हेवा वाटतो, म्हणजे एवढे जेवढे कामं जे आहेत ना, म्हणजे मी जिल्हाप्रमुख असं सुद्धा करू शकत नाही, एवढी सर्व कामं या ठिकाणी लोकोपयोगी कामं मोहन उगले करतो. खरोखर अभिमानाची गोष्ट आहे. प्रत्येक नागरिकांना जरी आम्ही समाधानी करत नसलो, त्याच्या समस्या सर्व सुटत नसल्या तरी पण जास्तीत जास्त समस्या, जास्तीत जास्त समाधान लोकांच्या, नागरिकांच्या चेहऱ्यावर कसं येईल हे बघण्याचं काम सातत्याने मोहन उगले या ठिकाणी करत असतो. त्यामुळे नागरिकांना विनंती असणार आहे माझी, डिसेंबर जानेवारीमध्ये महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका लागतील. आपल्याला लक्षात असेल की आपला पॅनल जो आहे हा क्रमांक सात झालेला आहे. या सात नंबर प्रभागामध्ये फडके.